नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आज आपण मेथीचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेलं साहित्य तुम्हाला दाखवते. सर्वात प्रथम इथे मी काल शंभर ग्रॅम मेथी घेतलेली आहे. ही मेथी मी छान भाजलेली आहे आणि मिक्सरला वाटलेली होती. आणि ही ना दुधामध्ये म्हणजे मेथीची पावडर टाकल्यावर जेवढं दूध वर येईल ना तेवढी ती भिजत घातलेली आहे. पूर्ण अख्खी रात्र भिजलेली आहे ही पावडर. आता इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, जवळ हे जवळजवळ पाव किलो आहे. याचा खीस करून घेतलेला आहे त्याचा. इथे रवा घेतलेला आहे, हा सुद्धा पाव किलो आहे. इथे काजू आणि बदाम घेतलेले आहेत, हे एकशे पंचवीस एकशे पंचवीस ग्रॅम आहे. फ्रुट्स टाकाल ना तर ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे डिंक घेतलेला आहे. ही खारीक पावडर आहे, ही पण पाव किलो घेतलेली आहे. इथे मी पन्नास ग्रॅम असं म्हणतात ते हलीम घेतलंय, कोण कोण आळीव पण असं म्हणतात. ते अक्रोड घेतलेत थोडे, मी काळे मनुके घेतलेत. मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. गोड तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि इथे मी पाव किलो तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला जसं लागेल तसं आपण टाकणार आहोत. सर्वात प्रथम इथे ना मी एक कढई ठेवते गरम करायला. आपण हे सगळे जिन्नस आहेत ना हे सगळे आपण भाजून घेणार आहोत. इथे सर्वात प्रथम आहे ना मी खोबरं भाजून घेते. खोबरं ना छान भाजून घ्यायचं. बघा आपलं खोबरं ना छान भाजलंय, एकसारखं भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. रवा भाजून घेऊया. रवा पण आहे ना छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. गॅस कमी केलाय मी, रवा आपला भाजतोय. इथे तोपर्यंत काय करायचं, आपण हे जे खोबरं हे जे भाजून घेतलेलं आहे ना हे थोडं असं हाताने फक्त स्मॅश करून घ्यायचंय. इथे तुम्हाला जर खोबरं एकदम बारीक हवं असेल ना तर तुम्ही हे मिक्सरला पण लावून घेतलं तरी चालेल, पण नुसतं हाताने असं असं केलं ना तरी ते छान होतं बारीक. हे बघा असं छान बारीक होतं. इथे ना रवा छान खरपूस भाजलाय, मस्त वास यायला लागलाय. काढून घेऊया आपण आपण इथे आपण आहे ना एक चमचा तूप टाकून घेणार आहे. आधी बदाम टाकून घेऊया. इथे ना बदाम पण आपले छान भाजले गेले, ते पण मी काढून घेते.
ह्याच तुपामध्ये ना काजू पण टाकून घेऊया. काजू पण छान गरम करायचे. इथे ना काजू पण छान भाजले गेलेले आहेत, आपण हे पण काढून घेऊया. आता आपण हे अक्रोड आहेत ना हे पण टाकून घेऊया. अक्रोड पण छान भाजून घ्यायचे आहेत. थोडं तूप टाकते. इथे अक्रोड पण छान भाजले, काढून घेऊया आपण हे पण. हे ड्रायफ्रुट्स आहेत ना जरा गार झाले ना की हे मिक्सरला लावून घ्यायचेत. थोडं हलीम टाकूया. हलीम पण आहे ना छान भाजलं गेलेलं आहे, आपण काढून घेऊया हे पण. आता इथे ना थोडं तूप टाकूया आणि ही खारीकची पावडर आहे ना ही पण थोडी गरम करून घेऊया आपण. खारीकची पावडर पण मी ना पूर्ण पाव किलो घेतलेली आहे. थोडं तूप टाकूया. पावडर पण आहे ना खारीकची छान गरम करायची आहे. इथे खारीकची पावडर पण आहे ना खूप छान भाजली गेलेली आहे, ही पण आपण काढून घेऊया. थोडं तूप टाकायचंय आणि इथे ना आपण आधी डिंक भाजून घेऊया सगळा. अशा प्रकारे ना आपण सगळा डिंक भाजून घेणार आहोत. इथे थोडं तूप जास्त टाकलं तरी चालेल, कारण डिंक ना भाजला जात नाही कमी तुपामध्ये. डिंक पण आपण एका ताटलीत काढून घेऊया. हा पण आपण आहे ना मिक्सरला बारीक करणार आहे. तुम्ही जर हाताने किंवा गार झाल्यावर हाताने किंवा एखादा पेला वगैरे घेतला ना त्याच्या मागच्या साईडनी केलं तरी चालेल. इथे डिंक आपला ना सगळा भाजून झालेला आहे. ह्याच्यात आहे ना थोडं पूर्ण पाव किलो तूप मी घेतलेलं पूर्ण आपलं इथे संपलेलं आहे. आता इथे आपण ही जी मेथी भिजत घातलेली ना रात्रभर ती आपण टाकून घेऊया. मेथीची पावडर पण आहे ना छान गरम करून घ्यायची. तूप मी अजून दोन चमचे ह्याच्यात पूर्ण तूप टाकलंय आणि अजून मी घेतलंय, आपल्याला लागेल. इथे ना आपली मेथीची पावडर पण छान भाजली गेलेली आहे. ही ना थोडी गार होऊन देऊया आपण. तोपर्यंत ना आपण ड्रायफ्रुट्स आणि डिंक हे मिक्सरला लावून घेऊया. ड्रायफ्रूटची पावडर करून घेतलेली आहे, टाकून घेऊया आपण. आता डिंक आपण मिक्सरला लावून घेऊया.
इथे मी डिंक टाकून घेतलाय. आता आपण ही मेथीची पावडर पण टाकून घेऊया. हे सर्व ना हाताने चोळून घ्यायचंय. इथे आपण हे सगळं ना मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी परत पॅन गरम करायला ठेवलंय. चमचा तूप टाकले आणि हा गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ फक्त आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, एकदम जास्त वेळ पण नाही ठेवायचा आहे, नाहीतर मग लाडू ना आपले कडक होतील. गूळ विरघळला ना की बंद करायचं लगेच. गूळ विरघळतोय तोपर्यंत इथे मी ना वेलची पावडर पण टाकून घेते. एवढ्या सगळ्या पदार्थामध्ये फक्त मनुका आपण भाजलेला नाहीये, तो आपण डायरेक्ट वरून टाकणार आहोत. जर कढई मोठी असेल ना तर तुम्ही हे मिश्रण ह्याच्यात टाकू शकता, पण माझी कढई आहे ना लहान आहे, त्यामुळे मी हा हे गूळ वितळलेला आहे ना हे मी ह्याच्यात टाकणार आहे परातीमध्ये. परात माझी मोठी आहे. इथे गूळ आहे ना आपला पूर्ण विरघळला आहे. आता आपण आहे ना ह्याच्यात टाकून घेऊया. चमच्याने ना छान हलवून घ्यायचंय. गूळ गरम आहे, पंख्याखाली बसून आहे ना हे छान मी वळून घेते. इथे बघा आपले ना लाडू सगळे वळून झालेले आहेत, लहान मोठे, लहान केलेत, काही काही मोठे केलेत, परातीत थोडे आहेत. अशा प्रकारे ना आपले सगळे लाडू इथे वळून झालेले आहेत. आता थंडीच्या दिवसामध्ये हे लाडू ना खावेत, कारण आपले कंबर वगैरे पाय वगैरे दुखतात ना, त्याच्यासाठी हे खूप चांगले असतात शरीरासाठी. आणि रेसिपी नक्की करून बघा, खूप छान होतात. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, गोड पण खूप छान झाले, मी थोडं खाऊन बघितलं. आणि पाण्याचा वगैरे अजिबात वापर नाही करायचा आहे पाक करताना पण गुळाचा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.